Gavchi Khabar न्यूजने या खोपोलीतील सामुदायिक विवाह सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. सहज सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून 60 जोडप्याचा सामुदायिक विवाह सोहळा श्रीराम मंगल कार्यालय, खोपोली येथे आयोजित करण्यात आला. याचवेळी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या सूचनेप्रमाणे या लग्न सोहळ्यात सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा हे सांगण्यासाठी जनजागृतीही करण्यात आली. या विवाह सोहळ्यात आदिवासी व अन्य विविध समाजातील 60 जोडप्यांनी सहभाग घेतला होता. या विवाह सोहळ्यातील नववधूवर यांना आशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्रातील सहज सेवा फाउंडेशनचे पदाधिकारी व रायगड जिल्ह्यातील विविध सामाजिक, शैक्षणिक व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सर्व जोडप्यांना कन्यादान रूपात संसार उपयोगी साहित्य मान्यवरांच्या हस्ते कन्यादान करून भेट देण्यात आल्या. लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे बाळाराम म्हात्रे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्षा माधुरी गुजराती, उपाध्यक्षा इशिका शेलार, सचिव अखिलेश पाटील, सहसचिव नम्रता परदेशी, खजिनदार संतोष गायकर, सह खजिनदार बनिता साह, महिला संघटक नीलम पाटील, जनसंपर्क प्रमुख जयश्री कुलकर्णी, खालापूर तालुका प्रमुख मोहन केदार, मार्गदर्शक राजेंद्र फक्के, सल्लागार नरेंद्र हर्डीकर, गणेश राक्षे, दिवेश राठोड, उबेद पटेल, अशोक ठकेकर, तुषार अगरवाल, आशफाक लोगडे, प्रसन्न त्रिभुवन, सुमन शर्मा, नकुल देशमुख, सागरिका जांभळे, दमन सिंग, रितेश मयेकर, चंद्रप्रकाश उपाध्याय, राजेश धोत्रे, शिवा शिवचरण, राहुल ओव्हाळ, योगिता जांभळे, रेखा भालेराव, निहारिका जांभळे, आरती परदेशी, साहिल जांभळे, पूनम तेलवणे, सोहम ढोकळे, सलमान शेख व पदाधिकारी यांनी अथक मेहनत घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.